3-4 दिन के बाद धूप देख लिया. 3-4 दिवसानंतर उगवलेला सूर्य पाहिला, दिवस दिसला. आणि आज खूप लेट झालं मला लाईव्ह यायला, कारण आळस केला हाफ अन आवरचा <laughs> उठायचाच. आज काही जास्त लोड नाही आहे कामाचा आणि पाणी पण उशीर आहे. सो चला, तेवढाच आराम मिळेल. काय झालं, त्यानंतर मग परत दिवसभर झोपायला नाही मिळत, आराम नाही मिळत. वर्क फ्रॉम होम चालू केले, सो मग ते दिवस त्याच्यातच जातो सगळा. मग सगळे इथून गेलं की स्वतःच आवरून घरात कामं उरकावं लागतात. 11:30 12 वाजतात त्याला. कपडे, भांडे, पाणी, अदर सगळं चोर्स, होम चोर्स. <laughs> आणि मग एवढा उशीर होतो. मग मग दुपारी अजिबातच झोपायला होत नाही, म्हणजे आराम करणं होत नाही. मग अखंड रात्री 11, 11:15 होतात झोपायला. सो मग घेतलाच आराम करून. आज खूप पाऊस कमी आहे, थांबून थांबून येतोय. सो जरा सगळेजण सुटलेल्या गार वाऱ्याचा आनंद घेत आहेत. बरीच आज गर्दी आणि लेटही झाले ना, सो सॉरी. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना छान जावो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि लाईक करताय, सबस्क्राईब करतायत, त्याबद्दल खूप खूप मनापासून thank you तुम्हा सगळ्यांना. आणि असाच आशीर्वाद ठेवत जावा. भरभरून प्रतिसाद मिळतोय. आता याच्यामध्ये आपण संस्कार वर्गाचं मला परत एकदा चालू करायचं आहे. तर संस्कार वर्गाची सिरीज अशी सकाळचीच घ्यावी असं मनात प्रकर्षाने आलेलं आहे. सो संस्कार वर्गाची सिरीज सकाळीच चालू होईल, आज डिक्लेअर करते. संस्कार वर्गाची सिरीज जी आहे आपली, म्हणजे मी सांगितलेलंच आहे ते, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ते फ्री ऑफ कॉस्ट असणार आहेत संस्कार वर्ग एव्हरी संडे. सो त्याचं टायमिंग फक्त मी डिक्लेअर करेन एक उद्यापर्यंत. शेड्यूल कसं लागतंय काय त्याच्यावर डिपेंड आहे. वेट. तर संस्कार वर्गाच्या सिरीजचा एक दर संडेला असतो आपला फ्री ऑफ कॉस्ट लाईव्ह. तर संस्कार वर्ग तो मी टायमिंग लवकरच डिक्लेअर करेन, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डिक्लेरेशन तुम्हाला मिळून जाईल.
संडेलाच असणार आहे. फक्त वेळ सकाळची किती वाजताची एवढं क्लिअर करायला लागेल आपल्याला. सो मग पालका त्याच्यामध्ये काय असतं, छोट्या मुलांना मार्गदर्शन तर असतंच, प्लस पालकांनाही काही हेल्पलाईन छोट्या छोट्या टिप्स दिल्या जातात. आणि हे संस्कार वर्ग मी वयाच्या एक 20-22 वर्षापासून घेते, जिथं जमेल तसे. एक मिनिट, लाईव्ह कोण आले बघते. एडबरू लॉगिस, हॅलो सिक सिरिओरिया. Hello, namaste. I am from India. From where you are looking this, watching me? Namaste sir. I am Indian woman. Nice to talk to. Good morning. This is my regular time of come live. <laughs> Oh, actually, the exact time of coming live is 6:45 <laughs> every morning. But today I have get little late, so that's why I'm <laughs> okay. From where you are talking, sir? Syria. Okay, that's good. What's the time there? Okay. Okay. In this Good Morning series, I'm providing good thoughts, the positive thoughts, <laughs> which I know and I believe, and living on that way, I'm living my life. Okay. One thing I want to declare that the Sanskar Varga series I was taking from my age of nearby 22 or 23. Every Sunday at morning. It's totally free of cost. That Sanskar Varga I was taking. So in short, I will declare the timing of that series. Kindly subscribe the channel and then you will get notified when I share the timing. Okay. अब हिंदी में बात करते हूँ. सगळ्या भाषेतले लोक असतात. संस्कार वर्ग का शुरू हो रहा है फिर से, तो एवरी संडे का तो टाइमिंग फिक्स है, एवरी संडे का तो है फिक्स. खाली टाइमिंग बताऊंगी मैं, थोड़े दिन में डिक्लेयर करूंगी. तो सब्सक्राइब करके रखना, तो आपको सब्सक्रिप्शन, आपको नोटिफिकेशन आ जाएगा. ठीक है.
तो दिन की शुरुआत इतनी अच्छी हो <laughs> तो कभी मिले ना तो थोड़ा तो ग्राउंडिंग कर लेना चाहिए इंसान को. मुझे भी मेरे यहाँ स्पेस नहीं है, so I am trying to get that space. Grounding करेंगे तो it will better, बहुत अच्छा लगेगा ग्राउंडिंग करेंगे. और हर रोज़ मदर नेचर में आप आके बैठोगे तो बहुत फ्रेशनेस लगता है. और पता है, तकरीबन 2-3 दिनों के बाद मैंने धूप देखा है, इतना इधर बारिश था. I have seen the sun rays after 2 or 3 days. <laughs> It's heavy raining here, that's why. See, I'm going in that. You got sunlight, full sunlight. Yes. The natural energy from sun is needed to our body. The morning vibes are very pleasure. आता मराठीमध्ये बोलूया का? गेले ते आता आलेले लाईव्ह. सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही एक 5 मिनिट तरी नेचरमध्ये घालवलात तर तुमचा दिवस ऑसम जातो आणि वेगळं काही करण्याची गरज लागत नाही. बस निसर्गाच्या सानिध्यात, म्हणजे जे गावाकडे लोक आहेत बघा, सकाळी सकाळी फेरफटका मारून देतात शेतातून. That's too good. आणि खूप छान वाटतं. जसं पण मी हे चालू केलं ना, भले एक्झरसाईज करेन न करेन, बट कमीत कमी हा 20 मिनिटाचा वॉक तरी घेते. एक रॉंग थिंग आहे की मी चालत व्हिडिओ बनवते, सो that's not good. आता थोडा पाऊस कमी आला ना की मग एका जागेवर बसून करत जाईन व्हिडिओ. ठीक आहे, तर सबस्क्राईब करा प्लीज, लाईक करतच आहात, शेअर करतच आहात. Feeling thankful for you all. Thank you so much YouTube family. आप सभी का बहुत बहुत धन्यवाद कि आप सब्सक्राइब कर रहे हो, लाइक कर रहे हो. So I am very grateful to you. तो आज का संदेश देंगे, आजचा गुड मॉर्निंग संदेश हाच आहे की एखादा डिसिजन घेतल्यावर, कोणताही निर्णय घेतल्यावर समजा मनात इच्छा आली तुमच्या, तसं उदाहरणार्थ माझ्या मनात आलं नाही आता आपण चालायचं आहे, मनात आलं की लगेच करायचं, भले 1 मिनिट करा, बट त्यानंतर सोडून द्या, पण मनात आलं की लगेच त्याला दुजोरा द्यायचा. अजून एक एक्झाम्पल देऊ शकते की तुळशीला पाणी घालायचं. तर हे माझं बरेच वर्षापूर्वी माझ्या मनात आलं. 31 डिसेंबर होता, आम्ही वाशीमध्ये होतो, तेव्हा मग मी रात्री 12 वाजताच मनात आलं. आधी त्याच्या मागं संकल्पना घेतली होती, आजी का पाणी घालते रोज, का घालायचं असतं पाणी वगैरे. मग रात्री 12 वाजताच पाणी घातलं तुळशीला. गेले, मम्मी पप्पांना नमस्कार केला, म्हटलं आजपासून संकल्प आहे माझा नवीन वर्षाचा की रोज तुमच्या दोघांना नमस्कार पण करेन आणि तुळशीला पाणी पण घालेन. जवळजवळ 2003 किंवा 2002 असेल, 2001 असं ह्या 2-3 वर्षाचाच, 2001 किंवा 2 असेल तेव्हापासून. आणि तो संकल्प इतका छान गेला की आता 2025 आले तरी तो संकल्प माझा चालू आहे. सो काही एकदा डिसिजन घेतले आपण की ते डिसिजन फॉलो करणं जास्त गरजेचं राहतं. मग अंतरातून जेव्हा येतं की हे करायचं आहे तेव्हा तुम्ही ते करायलाच हवं. 1 मिनिट तरी करा आणि मग थांबा हवं तर. मग ते उद्यापासून असं करेन, not possible. मनात आलं की त्याच दिवशी 1 मिनिट करा, पण ती गोष्ट करा, थोडी तरी करा. असं केल्याने आपला दृढ निश्चय ठाम होतो. आपण केलेल्याचं थोडंसं सॅटिस्फॅक्शन सबकॉन्शियस मनालाही मिळतं आणि मग त्या गोष्टीवर आपण करतो. आता हे पण मॉर्निंगचं एक्झरसाईजचं एवढं मनावर का घेतलं आहे, म्हणजे मी तशी बऱ्यापैकी आळशी आहे सकाळी उठायला, बट तरीही मनात येतं चला ठरवलं आहे ना जाऊया. आणि ज्या दिवशी मनात आलं होतं त्या दिवशी खरोखरच आले होते. म्हणजे आदल्या दिवशी अचानक आलं की चला आता उद्यापासून जाऊया. मग शेजारच्या मुलीला म्हटलं येणार आहेस का? ठीक आहे म्हणाली. माझाही छोटा, तिचं छोटं मुलगा आहे तर तो जाणार, स्कूलला जातो ना. ती म्हणाली मग आपण सकाळी जात जाऊया 6 वाजता. म्हटलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी मला तिची जबाबदारी होती ना की शब्द दिला होता, स्वतःसाठी असं तर झोपले असते, but the reason behind that की शब्द प्राण जाय पर वचन जाय. मग ते तेव्हा उठले मग आणि तिला, ती माझ्यामुळं तिला लेट नको म्हणून उठले लवकर आणि ती उठलीच नव्हती. <laughs> चला म्हटलं, आपण ठरवलं ना, आता आपण जायचं. मग असं केल्यामुळं म्हणजे ती निमित्त झाली आणि माझं मी एकटी येऊ लागले. आज 4 दिवस झालेत, रेग्युलर येते. टायमिंग ठीक आहे, थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, बट करायचं तर करायचं. अजून तिसरा संस्कार वर्गाचा. मग संस्कार वर्ग बंद पडतात, गॅप पडतो, बट संस्कार वर्ग घेतलेच जातात, कारण ते अंतर्मनातून आलेली ती प्रेरणा आहे की नाही घ्यायचीच. सो ते सांगतात मला की कॉमेडी व्हिडिओ बनवा किंवा तर तुमचे व्हिडिओ जास्त चालतील. But I am happy with <laughs> and the जे ज्यांना पाहायचं आहे किंवा ज्यांना आवडतं ऐकायला positive thoughts, they are also happy with. तुम्हाला माहिती आहे का समर्थांनी काय सांगितलंय? मनाला आपल्या सांगायचं, मना सज्जन दिसा माझे काही तरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. अख्खा व्हिडिओ आपण बनवला यावेळेस याच्यावर. म्हणजे आपल्या मनाला कुणाला सांगायला जायचं नाही. Give the instructions to your mind. मना सज्जना, मनाला कसं म्हणाले? सज्जन. म्हणजे कसं काय सांगितलं त्याला मग? दिसा माझी काही तरी ते लिहावे. At least one sentence per day. दिसा माझी काही तरी ते लिहावे. आणि इतर वेळी जे जमेल, जेव्हा जमेल तेव्हा काय करा, वाचत जावे. प्रसंगी खंडित वाचित जावे. धरा बुद्धिपोटी विवेक मुले. तो मोठा श्लोक आहे, मुलांसाठी खास प्रार्थना आहे ती, खूप सुंदर आहे. संतांनी जेवढं लिहिले ना ते अजून आपल्या 10-15 पिढ्यांना चालून जाईल एवढं वाङ्मय आहे. आता ह्या पिढीत संत जे आहेत ते इथंच जात आहेत <laughs> ना. आताचाच पिढीतला संत कुठला एवढा महान होतो ते मला सांगा. त्या जुन्याच संतांनी लिहिलेल्या वाङ्मयावर हे करोडो रुपये कमवून मोकळे होतात संत महात्मे, आणि त्यामुळे ते महात्मे नाहीत होऊ शकत आणि संत नाही, महाराज होऊ शकतात पण संत नाहीत होऊ शकत. म्हणजे खरंच संत झाले ज्यांनी भोगिले आणि मग सांगितले. त्या प्रोसेसमधून गेल्यानंतर म्हणजे गव्हाचे दाणे ते चक्कीतून आल्यावरच पीठ होतं, उगीच नाही गहू सांगणार. नाही नाही, हे असं झालं की ज्ञान की ह्या चक्कीत गेलं की ही चक्की दाखवली तुम्हाला, ह्या चक्कीतून मला टाकलं की इथून मी माझं पीठ होऊन बाहेर येतं.
तसं संतांचं कार्य कसं आहे, हा हा देह गहू आहे, हे म्हणजे मी स्वतःच गहू आहे, स्वतः ही चक्की आहे, ह्या चक्कीत मी आता जात आहे, माझं काय होतंय ते बघा. असं स्वतःच्या आयुष्याचं पीठ करून घेतलेलं अस्तित्व संपवलं. म्हणजे गहू हे अस्तित्व, मूळ अस्तित्व चा विचार न करता त्याच्यातून काय शिल्लक राहिलं, पीठ शिल्लक राहिलं. आणि आजकालचे लोक आपण अरे सांगायचं नाही, इमेज जाते, दुःख सांगितलं की इमेज जाते. पण दुःख सांगितल्यावर इमेज जाण्या इतकं का जावं, का वाटावं इन्सल्टिंग? दुःख ही एक फेज आहे, you have to accept that. म्हणजे एक क्षण असा येतो की जेवढा तुमचा डोक्यावरचा ताज काटेरी असतो तेवढं तुमचं सौंदर्य खुलून येतं. म्हणजे तुमच्या स्ट्रगलचा ताज जेवढा जास्त काटेरी तेवढं जास्त तुमचं सौंदर्य खुलणार ना. सो परिस्थिती लपवून ठेवणं, गरिबी आली म्हणून जगापासून लपवणं, जगाला मोठेपणा दाखवणं, is this good thing? नाही. म्हणजे मी हॅपी आहे असं जगात कोणच हॅपी नसतं. सो प्रत्येकाला काहीतरी असते. <laughs> काळजी घ्या. आजच्या दिवस एवढंच. भेटूया उद्या 6:45 वाजता. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, good day.